भर पावसात शरद पवारांचं आंदोलन, सुप्रिया सुळे ही डोक्यावर पदर घेऊन बसल्या, कोसळधारात निषेध आंदोलनाची धग. बदलापूरमधील लहान मुलींवरील अत्याचाराच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात निषेध आंदोलन करण्यात आले. पुणे, छत्रपती संभाजीनगर, मुंबई अशा प्रमुख शहरात महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून हे आंदोलन करण्यात आलेली आहेत. पुण्यात खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनादरम्यान पुण्यात पावसाला सुरुवात झाली, पण पावसाला न जुमानता राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते आंदोलनस्थळी बसलेले होते. यावेळी आंदोलकांच्या दंडावर काळ्या फिती होत्या. पाऊस बरसत असताना शरद पवार आंदोलनाच्या ठिकाणी बसले होते, तर सुप्रिया सुळे यांनी देखील भर पावसात आंदोलनाच्या ठिकाणी बसल्या होत्या. भर पावसात सुप्रिया सुळे डोक्यावर पदर घेऊन बसल्या होत्या आणि या आंदोलनादरम्यान पुण्यात पावसाला सुरुवात झाली, पण पावसाला न जुमानता राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट पक्षाचे नेते कार्यकर्ते आंदोलनस्थळी आले होते. पुण्यात खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. निषेध आंदोलनात शरद पवार यांनी भाषण केलं. यावेळी त्यांनी राज्यात महिलांवरील अत्याचार वाढत आहेत असं म्हटलंय. शरद पवार तसेच उपस्थित आंदोलकांनी यावेळी मुलगा आणि मुलगी असा भेद करणार नाही अशी शपथ घेतली. यावेळी मोठ्या संख्येनं आंदोलक उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Pune.